लोक बोलतात तू बा- अरे आमच्या गळ्यात मडकं आणि पाठी कोणी नाही आलं तेव्हा आला तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून म्हणतो, अरे तुला फुकट दिले या सारं.
जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडके भाऊच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, माझं नाव आहे सुनिल मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनिल मस्के तीनशे अठ्ठावन्न. तर भावांनो, तुम्ही जर आपला थंबनेल आणि प्रिव्ह्यू बघितलाच असेल, जर तुम्हाला आपला थंबनेल आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करायचे आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे की आजचा स्टेटस कसा झाला. तर भावांनो, तुम्हाला अजून एक विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप करायचा नाही, कारण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलेच मिळून जाईल आणि मटेरियल सुद्धा मिळून जाईल. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड सुद्धा तुम्हाला मिळून जाईल आणि तो पासवर्ड मिळाल्यानंतर मटेरियल आपले एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला सर्व भावांनो पी एन जी दिलेले आहेत, सर्व मटेरियल व्यवस्थित दिलेले, फॉन्ट सुद्धा दिलेले आहेत. तर सिम्पली तुम्हाला इथे काय करायचं आहे, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर असे स्टेटस तयार करू शकता. तर भावांनो, तुमच्याकडे जर अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर त्याची लिंक मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो, चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सिम्पली भावांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता फक्त आपल्याला इथे बीटमार्क प्रोजेक्टवरती काम करायचं आहे. तर हे बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता या सॉंगला मी भावांनो बीटमार्क करून दिलेले आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपले मटेरियल जे आहे ना ते मटेरियल व्यवस्थित स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्यायचे आहे. तर भावांनो, आपल्याला पहिल्यांदा लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपले सर्व मटेरियल ॲड करून घ्यायचे आहे. पण भावांनो, तुम्ही जर मटेरियल डाउनलोड केले नसेल तर डाउनलोड करून घ्या, त्याची लिंक Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते भावांनो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर प्लसवाला आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्हाला सर्व ऑलरेडी मटेरियल दिलेले आणि फॉन्ट सुद्धा दिलेले आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचे, पहिल्यांदा आपल्याला फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर प्लसवाला आयकॉनवरती क्लिक करायचे, टेक्स्टमध्ये जायचे, तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून रेग्युलर फॉन्टमध्ये क्लिक करायचे आणि व्ह्यू व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करायचे. व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थ्री लाईनवरती क्लिक करून घ्यायचे. थ्री लाईनवरती क्लिक केल्यानंतर इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर भावनो आपले मटेरियलचे फोल्डर जिथं आहे ना ते मटेरियलचे फोल्डर ते ओपन करून घ्यायचं आहे.
तर भावांनो, तुम्ही मटेरियल डाउनलोड केली असेल तर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये ते फोल्डर भावांनो येऊन जाईल. तर ते फोल्डर ओपन करून घ्यायचे. हे फोल्डर भावांनो ओपन केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला हा फॉन्ट मी दिलेला आहे, याच्यावरती असं व्यवस्थित सिलेक्ट करायचे, हा सिलेक्ट दिसून जाईल. तर भावांनो, हा फॉन्ट माझ्याकडे ऑलरेडी ॲड झालेला आहे. तर तुम्हाला इथं काय करायचे, आपलं पहिले लिरिक्स जे आहे ना ते पहिले लिरिक्स व्यवस्थित ऐकायचे आणि फॉन्ट व्यवस्थित अप्लाय करायचे. तर भावांनो, आपलं पहिले लिरिक्स इथं ऐकून टाईप करून घ्यायचं आहे. तर भावांनो, हे व्यवस्थित असं टाईप केल्यानंतर सेंटर करायचे. सेंटर केल्यानंतर सिम्पली तुम्हाला फॉन्टमध्ये जायचे. आपण जो फॉन्ट ॲड केला आहे ना तो फॉन्ट व्यवस्थित इथं भावांनो येऊन जाईल, तो फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, असा फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कलरमध्ये जायचे, पांढरा कलर ठेवून घ्यायचा आहे. पांढरा कलर ठेवल्यानंतर सिम्पली तुम्हाला याची साईज जी आहे ना ती याची साईज तुम्हाला भावांनो बारा, याची साईज तुम्हाला भावांनो सोळा ठेवून घ्यायची, ओके करायचे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथपर्यंतच हा टेक्स्ट ठेवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला भावांनो इथं इमोजी सुद्धा ॲड करायचे आहे. तर प्लस वाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, टेक्स्टमध्ये जायचे आणि भावांनो जे इमोजी तुम्हाला इथं ठेवून घ्यायचे आहेत ते इमोजी ठेवून घ्यायचे, सेंटर करायचे, कलरमध्ये जायचे, दोन नंबरचा ऑप्शन यूज करून यूज करून तुम्हाला ग्रेडियंट करून घ्यायचे आणि ओके करायचे. ओके केल्यानंतर सिम्पली तुम्हाला व्यवस्थित वरच्या बाजूला सेट करून घ्यायचे आहेत. आणि भावांनो तुम्हाला याची लेंथ जी आहे ना, म्हणजे तुम्हाला याची साईज जी आहे ना ती साईज तुम्हाला व्यवस्थित चौदा ठेवून घ्यायची आहे. चौदा ठेवून घेतल्यानंतर ओके करायचे. ओके केल्यानंतर भावांनो याला इफेक्ट द्यायचा आहे. तर पहिल्यांदा इथे तुम्हाला काय करायचं, या फॉन्टवरती क्लिक करायचे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचे, शॅडोमध्ये यायचे, शॅडो ऑन करून घ्यायचा आहे. तुम्हाला कलर याचा पांढरा ठेवून घ्यायचा आहे आणि याची साईज जी आहे ती भावांनो तुम्हाला शंभर ठेवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित भावांनो असं शंभर ठेवून घेतल्यानंतर खालच्या बाजूला यायचे, पोझिशनवरती यायचे, तुम्हाला झिरो ठेवून घ्यायचे वाय आणि एक्स सुद्धा तुम्हाला भावांनो झिरोच ठेवून घ्यायचे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर या टेक्स्टला सुद्धा भावांनो या बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन शॅडोमध्ये येऊन शॅडो ऑन करायचा आहे आणि याचा कलर पांढरा ठेवून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला याची साईज जी शंभर आहे ती साईज शंभर ठेवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित साईज शंभर ठेवून घेतल्यानंतर पोझिशनवरती येऊन तुम्हाला पोझिशन झिरो ठेवून घ्यायचं आहे आणि वाय सुद्धा पोझिशन तुम्हाला भावांनो झिरो ठेवून घ्यायचे आहे. असं व्यवस्थित झिरो ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला बाहेर यायचे. बॅक आल्यानंतर पाहू शकता हा इफेक्ट व्यवस्थित दिसून जाईल. पुन्हा भावांनो या इफेक्टवरती क्लिक करायचे, ॲड इफेक्टमध्ये जाऊन भावांनो तुम्हाला एक इफेक्ट द्यायचा आहे, हा फेड इन फेड आउट याच्यावरती क्लिक करायचे. व्यवस्थित भावांनो इफेक्ट आपला अप्लाय झालेला दिसून जाईल. खालच्याला सुद्धा भावांनो हाच इफेक्ट द्यायचा आहे. तर असा व्यवस्थित इफेक्ट दिल्यानंतर भावांनो तुम्हाला हे टेक्स्ट जे आहेत ना हे लिरिक्स तुम्हाला अठरा पॉईंट चार इथपर्यंत ठेवून घ्यायचे आहेत. तर इथपर्यंत भावांनो सर्व लिरिक्स तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो अठरा पॉईंट चार या बीट मार्कवरती यायचे. या बीट मार्कवरती आल्यानंतर पुन्हा प्लस वाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो, या बीट मार्कापासून आपल्याला आपले सर्व मटेरियल व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. तर भावांनो, या फोटोवरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला मी सर्व ऑलरेडी मटेरियल दिलेलं आहे, ते मटेरियल सिलेक्ट करायचे असे व्यवस्थित. हे मटेरियल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. असे व्यवस्थित सिलेक्ट केल्यानंतर भावांनो, आपले मटेरियल जे आहे ना ते व्यवस्थित बीट मार्कला ठेवून घ्यायचे आहे. असे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर भावांनो, तुम्हाला या सर्व मटेरियलची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. शेवटपर्यंत लेंथ वाढविल्यानंतर या बॅकग्राऊंड इमेजची तुम्हाला ऑपॅसिटी जी आहे ना ती भावांनो ऑपॅसिटी ऐंशी ठेवून घ्यायची आहे. ऐंशी ठेवून घेतल्यानंतर हे तुम्हाला व्यवस्थित असं दिसून जाईल. आणि भावांनो, तुम्हाला मी अशोक चक्र सुद्धा दिलेलं आहे. प्लस वाला आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये ऑल मीडियामध्ये जाऊन हे अशोक चक्र सिलेक्ट करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर भावांनो, तुम्हाला या पी एन जीच्या खालच्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे अशोक चक्र. असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर भावांनो, याची तुम्हाला साईज जी आहे ती व्यवस्थित कमी करून घ्यायची आहे आणि सिम्पली तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत याची लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा या अशोक चक्रावरती क्लिक करायचं आहे. या अशोक चक्रावरती क्लिक केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचे आणि रोटेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला भावांनो एंडिंगला एक की द्यायची आहे आणि तुम्हाला स्टार्टिंगला एक की द्यायची आहे आणि रोटेशन तुम्हाला प्लसमध्ये नव्वद ठेवून घ्यायचे आहे किंवा एकशे ऐंशी ठेवून घ्यायचं आहे. असे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर पाहू शकते असे व्यवस्थित फिरताना दिसून जाईल. तर भावांनो, तुम्हाला इथं अठरा पॉईंट चार या बीट मार्कवरती यायचं आहे. प्लसवाला आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन तुम्हाला टेक्स्ट पी एन जी दिली याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करायचे. प्लस केल्यानंतर भावांनो, या पी एन जीची साईजसुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत ठेवून घ्यायचे आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचे. तर भावांनो, पाहू शकता हे पी एन जीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसून जाईल. तर सिम्पली भावांनो, तुम्हाला काय करायचे, ओव्हरली व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. भावांनो, तो फोल्डरमध्ये दिलेला नाही, तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देईल आणि आपल्या चॅनल आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव असेल किंवा लोगो असेल तर सेट करून घ्यायचा आहे. आपला स्टेटस भावांनो तयार झालेला आहे. इथं उरलेल्या सर्व बीट मार्कांना तुम्हाला लिरिक्स व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो, उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो ॲरो दिसत असेल ना त्या ॲरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायचं आहे, क्वालिटी जेवढी ठेवायची आहे ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. असे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नाहीतर त्याचा व्हिडिओ शेअर करा, त्याच्यावरती भावांनो मी ट्युटोरियल घेऊन यायचं आहे. तर चला भावांनो, आपण भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.